लहानपणापासून लेकरांना आपण त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन सगळ्या प्रकारचे कोन शिकवतोय. फक्त एक कोन राहून जातोय आणि तो म्हणजे दृष्टिकोन. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. पुण्यामध्ये एक माझं लेक्चर होतं. 9वी 10वीची मुलं मुली होती आणि एका मोठ्या हॉलमध्ये ते लेक्चर होतं. एक बच्चू कदाचित नाहू करून आल्यामुळं केस मोकळे सोडलेलं होतं आणि एक छानसा टिक्का थोडासा मोठा लावला होता. माझी एंट्री त्या हॉलमध्ये होण्याच्या अगोदरच तिची एंट्री झालेली होती आणि एका मुलानं चुकून बोलता बोलता तिला म्हणलं, आली अंबाबाई. सगळा वर्ग हसायला लागला, तिच्या मैत्रिणी पण हसायला लागला. हे जास्त दुःख होतं. माझी मुख्याध्यापक आणि इतर लोकांसोबत त्या हॉलमध्ये एंट्री झाली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवून माझं छान जल्लोषात स्वागत केलं. पण मी बोलायला सुरुवात करण्या अगोदर मुसमुसण्याचा आवाज अगदी बाजूनच यायला लागला. मी त्या बच्चूला विचारण्याचा प्रयत्न केला की काय झालं बाळा, का बरं रडतीयस? ती काही सांगे ना. मग अशा वेळेस एकच चांगला पर्याय असतो, तिच्या बाजूला असलेल्या मैत्रिणीला विचारलं, सांग बाळा हिला काय झालं? तिनं घडलेली हकीकत सांगितली. मी त्या मुलाला उभं केलं. आता शाळेतले सगळे आदरणीय शिक्षक, मुख्याध्यापक, शाळेच्या संचालक बॉडीतले व्यक्ती सगळे व्यासपीठावर माझ्यासोबत असताना मी त्या मुलाकडं जेव्हा गेलो तेव्हा त्या मुलाला असं वाटत असेल कदाचित की ही पृथ्वी फाटावी आणि आतमध्ये आपण जावं निघून, कारण आता जर हे पाहुणे आपल्याला रागवले तर पाहुण्यासमोर शाळेची इज्जत गेली असं समजून आपल्याला संचालक आणि मुख्याध्यापक त्रास देणार याची त्याला गॅरंटी झाली होती. मी जवळ गेलो आणि सांगितलं, बाळ, 27 वर्षापासून मी शिकवण्याच्या क्षेत्रात आहे, पण एखाद्या बाळाला पाहिल्याबरोबर आई जगदंबेची आठवण व्हावी अशी योग्यता खरंच माझी अजून आली नाही. पण तुला एखाद्या लेकराकडे बघितल्याबरोबर जर आई जगदंबा आठवत असेल तर तुझे संस्कार खरंच चांगले आहेत, तुझे आईवडील महान आहेत आणि खरंच तुला प्रणाम आहे. म्हणून मी त्याला खाली बसवलं. भांड्यात जीव पडल्यासारखा झाला होता त्याचा, तो खाली बसला. मी त्या मुलीकडे आलो आणि म्हणलं की बाळ, मला माहीत नाही तू कोणत्या अँगलनं माता जगदंबा दिसतेस, पण कुणाला तरी दिसलीस ना. माझंही कुलदैवत तुळजापूरची आई आहे, इथेच तुला नमन करतो. झालं असं की त्या मुलीच्या चेहऱ्यावरचं जो त्रास भाव होता, तिच्या डोळ्यातले अश्रू होते ते सगळे संपले आणि आता ती एकदम फ्रेश झाली आणि छान हसून बसली. खरं तर याच घटनाकडं दुसऱ्या अँगलनं पाहिलं असतं तर त्या मुलाला रागवणं झालं असतं, मुलीलाही काही समजावणं झालं असतं आणि कंप्लीट वर्गाची मेंटॅलिटी बदलली असती. पालक हो, आपल्या जीवनात घडणाऱ्या घटना सेम असतात, फक्त त्या घटनेकडं बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा आहे याला खूप अर्थ आहे. तर चला आपण आपल्या लेकरांना घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीतली दृष्टिकोन शिकवायला सांगूया.
शिक्षकांनी रागवलंय, बाळा तू काहीतरी चुकला असशील म्हणून शिक्षकांनी रागवलंय. बाळा तुझ्याकडं शिक्षकांचं खूप जास्त लक्ष आहे, तुझ्यामध्ये सुधारणा व्हावी असं शिक्षकांना वाटतं म्हणून शिक्षकांनी रागवलंय. मला अभ्यास विचारला, वा बाळा छान गोष्ट आहे. माझ्या मित्रांना नाही विचारलं पण मलाच विचारला, तुझ्याकडं जास्त लक्ष आहे शिक्षकाचं. असं आपण शिकवायला सुरुवात करूया का? आईनं रागावलं असेल, आई दुश्मन थोडीच आहे बाळाची. काहीतरी चांगलं शिकवण्याच्या माध्यमातून ही कृती झाली असेल. चला त्याच घटनेकडं वेगळ्या अँगलनं बघण्याचा प्रयत्न करूया का? अशा अनेक गोष्टी आहेत. मला कमेंटमध्ये जरूर लिहा, तुमच्या जीवनात अशी कोणती गोष्ट घडली ज्या घटनेकडं बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलला. जाता जाता फक्त एकच छोटीशी गोष्ट सांगतो आणि थांबतो. एकदा मी गाडी चालवत होतो सिटी सेंटर मॉलच्या तिथून. खरं तर वेळ संध्याकाळची होती, उशिराची, अगदी 10:30-11ची वेळ होती आणि तो काही रविवार नव्हता, त्यामुळं रस्ता अक्षरशः मोकळा होता. माझ्या पुढे असणारी एक गाडी इकडून तिकडे, तिकडून इकडे, तिकडून तिकडे अशी चालली होती. मला खरंच संताप झाला होता, काय हा प्रकार, मला तो पुढेही जाऊ देत नाहीये, तो बाजूलाही सरकत नाही, एवढा मोठा रस्ता असताना सुद्धा हे असं का चालू आहे? कदाचित त्यांनी मला पाहिलं असेल आणि म्हणून मला त्रास देण्यासाठी असं करतोय, असं क्षणभरासाठी मनात आलं. पण मी म्हणलं असं नसेल, बघूया. आणि मी गाडीचा हॉर्न वाजवला, लाईट दिली आणि ती गाडी थांबवली गेली. मीही उतरलो, बघितलं माझ्या मित्राची आई जवळजवळ वय वर्ष 60च्या जवळपासचं आणि त्या गाडी शिकत होत्या. आणि त्यांनी मला पाहिल्यावर सांगितलं, अशोक महाराज गाडी शिकते मी. आणि मला खूप छान वाटलं. माझ्या क्षणभरासाठी मनात जो आला होता ना पॉइंट रागवण्याचा की असा का वागतोय, तो संपून गेला. जीवनात अनेक वेळेस असंच असतं, आपणच चुकीचे अर्थ घेतो आणि त्याचा त्रागा करून घेतो. चला जीवनामध्ये दृष्टिकोन या विषयावर शिकायला सुरुवात करूया. नमस्कार.